नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर घरांच्या अर्जासाठी सिडकोची मुदतवाढ, एक लाख सहा हजार ग्राहकांची ऑनलाईन नोंदणी. सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेतील घरांच्या नोंदणीसाठी दिलेली मुदत अकरा डिसेंबर रोजी संपत आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेतील घरांच्या नोंदणीसाठी दिलेली मुदत अकरा डिसेंबर रोजी संपत आहे. आतापर्यंत एक लाख पाच हजार नऊशे बेचाळीस ग्राहकांनी ऑनलाईन अर्ज नोंदणी केली आहे. अर्ज नोंदणीसाठी दोन दिवस शिल्लक आहेत. विशेष म्हणजे सिडकोने घरांच्या किमतीही जाहीर केलेल्या नाहीत, त्यामुळे अनेक ग्राहक संभ्रमात आहेत. ही बाब लक्षात घेऊन अर्ज नोंदणीसाठी सिडकोकडून आणखी मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. सिडकोच्या माध्यमातून शहराच्या विविध नोडमधील सत्तावीस ठिकाणी सदुसष्ट हजार घरे बांधली जात आहेत. पहिल्या टप्प्यातील त्रेचाळीस हजार घरांना महारेराची परवानगी मिळाली असून त्यांचे बांधकामही प्रगतीपथावर आहे. त्यातील सव्वीस हजार घरांची योजना अकरा ऑक्टोबरपासून सुरू केली आहे. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची अखेरची मुदत अकरा नोव्हेंबरपर्यंत होती. परंतु दिवाळी आणि त्यानंतर निवडणुकीच्या धामधुमीमुळे अनेकांना ऑनलाईन अर्ज नोंदणी करता आली नाही. त्यामुळे सिडकोच्या संबंधित विभागाने अर्ज नोंदणीसाठी अकरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली. ही मुदत बुधवारी संपत आहे. घरांच्या किमती जाहीर न केल्याने ग्राहक संभ्रमात आहेत. त्यामुळे अनेकांनी इच्छा असूनही ऑनलाईन अर्ज केलेला नाही. परिणामी अर्ज नोंदणीचा अपेक्षित आकडा सिडकोला गाठता आलेला नाही. या पार्श्वभूमीवर या गृहयोजनेतील घरांच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी सिडकोकडून पुन्हा मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता संबंधित विभागातील सूत्रांनी व्यक्त केली आहे. केवळ सदतीस हजार तीनशे चौऱ्याण्णव अर्जदारांनी भरले शुल्क. विविध नोडमधील सव्वीस हजार घरांची योजना सिडकोने जाहीर केली आहे. या योजनेतील घरांसाठी जवळपास दोन लाख अर्ज येतील अशी सिडकोच्या संबंधित विभागाची अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र गेल्या दोन महिन्यात एक लाख सहा हजार ग्राहकांनी प्रतिसाद दिला आहे. त्यापैकी फक्त सदतीस हजार तीनशे चौऱ्याण्णव ग्राहकांनी संबंधित प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले शुल्क अदा केले आहे. तर आता नक्की मुदतवाढ भेटेल का आणि भेटेल तर ते किती तारखेपर्यंत असेल, कारण तीस डिसेंबरपर्यंत असण्याची शक्यता आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.